मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय बघितल्यावर तुम्हाला थोडंसं अटकळल्यासारखं वाटेल, बिलकुल अडकळल्यासारखं वाटेल. कारण मी असं म्हटलं आहे की त्यावेळीच रामविजयला आम्ही स्वीकारले असते तर, त्यावेळीच आम्ही रामविजय अर्थात रामविजय बुरुंगले यांना स्वीकारले असते तर. मंडळी, सातत्यानं जवळपास हा माझा चौथा व्हिडिओ आपल्या जळगाव जामोद मतदारसंघासाठी असेल. या जळगाव जामोद मतदारसंघातील काँग्रेसची सध्याची अवस्था छिनभिन झालेली आहे किंवा असं वाटते की या मतदारसंघामध्ये काहींना, काँग्रेसच्या नेत्यांना असं वाटते की आता आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर आपण सहजच निवडून येऊ, कारण एवढं मतदान आपल्या जवळ आहे असं त्यांना वाटते. पण वस्तुस्थिती संपूर्णतः वेगळी आहे, संपूर्णतः वेगळी आहे. मी तुम्हाला थोडं काही वर्ष मागं नेतो. कृष्णराव इंगळे यांचा पराभव झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने त्यावेळेस शेगाव शहर हे जळगाव जामोद मतदारसंघामध्ये आलं आणि त्यावेळेस काँग्रेस पक्षाने एका अल्पसंख्याक उमेदवाराला उमेदवारी दिली आणि तो अल्पसंख्याक उमेदवार म्हणजे रामविजय बुरुंगले, ज्यांचा धनगर समाज आहे. आणि एवढ्या अल्प समाजाच्या व्यक्तीला काँग्रेसने उमेदवारी देऊन काँग्रेसमध्ये सर्वधर्म समभाव आहे हे त्यावेळेस त्यांनी स्पष्ट दाखवून दिलं. कारण त्या अगोदर श्रद्धाताई टापरे असतील, त्यांचा पराभव करून कृष्णराव इंगळे जे शिवसेनेत होते त्यांनी शिवसेनेत असताना काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला. नंतर ते शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसने त्यांना एक दोन वेळा उमेदवारी दिली आणि ते काँग्रेसवासीच झाले जवळपास. आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये ते दोन वेळा काँग्रेसचे उमेदवार आले. पण नंतर चक्र फिरलं आणि चक्र फिरल्याबरोबर त्यावेळेस कृष्णरावांचा पराभव झाला आणि त्या पराभवानंतर काँग्रेसने आपली उमेदवारी ही रामविजय बुरुंगलेसारख्या अल्पसंख्याक उमेदवाराला दिल्यानंतर जी काही समीकरणं घडली की मला नाही तर कुणालाच नाही, माझ्या एवढा अभ्यासू, अनुभवी, शिकलेला, उच्च पद्य विभूषित, कृषीचं ज्ञान असणारा व्यक्ती जर कोणी असेल तर तो मीच आहे असं ज्या कृष्णरावांना वाटत होतं, तर त्या कृष्णरावांनी रामविजय बुरुंगलेसारख्या नवख्या उमेदवाराला पहिल्यांदाच जेव्हा पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यावेळेस त्यांच्या सभा झाल्या ठिकठिकाणी रामविजय बुरुंगले आणि त्यांचे कार्यकर्ते येऊन पूर्वीचे जे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, कारण रामविजय बुरुंगलेंच्या दृष्टीनं जळगाव जामोद आणि संग्रामपूर हे दोन तालुके अगदी नवखे होते, पण पक्ष नवखा नव्हता. काँग्रेस हा पक्ष जो होता हा त्यांना नवखा नव्हता. त्यामुळे काँग्रेसचे जे काही नेते असतील, म्हणजे माजी आमदार कृष्णराव इंगळे किंवा माजी काही पक्षाचे नेते, पदाधिकारी, तालुका अध्यक्ष वगैरे, या सर्वांचा सांगड घालण्याचा प्रयत्न त्यावेळेस रामविजय बुरुंगलेंनी प्रामाणिकपणे केला. मोठमोठ्या सभा झाल्या आणि या सभातून पक्षाने मला दिलेली उमेदवारी आणि त्यासाठी मला तुमचं लागणारं सहकार्य यासाठी रामविजय बुरुंगलेंनी अक्षरशः अक्षरशः कारण त्यांचं वय त्यावेळेस अगदी पोरसौदा वय होतं, त्या वयात अगदी अगदी रामविजय बुरुंगलेंनी या सर्व ज्येष्ठांना अक्षरशः मताची भीक मागली, सहकार्याची भीक मागितली. आणि बऱ्याच सभांमध्ये त्यांना असं वाटलं की आपल्याला आपण जे काही मागणी करतोय त्यानुसार आपल्याला आशीर्वाद मिळाले असतील किंवा आपण जे काही अपेक्षा करतो त्या पद्धतीने आपल्यासाठी आता हे तयार झाले असतील असं त्यांना वाटलं. परंतु त्यावेळेस रामविजय बुरुंगले जर निवडून आले तर हा मतदारसंघ म्हणजे जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातून हे उमेदवारी आमदारकी ही संतनगरी शेगावात जाईल आणि एक वेळ शेगावात गेली तर ती जळगाव संग्रामपूरला चुकूनही दिसणार नाही. आणि पक्षाने खऱ्या अर्थानं मलाच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. माझा पराभव जरी झाला तरी माझा समाज मोठा आहे, माझं बळ मोठं आहे, आर्थिक बळ मोठं आहे, पण मला न देता ती रामविजय बुरुंगलेला दिली म्हणजे माझी उमेदवारी पक्षाने काटली असं जे त्यावेळेस कृष्णरावांना वाटत होतं. आणि त्यांनी मग त्यावेळेस त्या पद्धतीने रामविजय बुरुंगले सारख्या काँग्रेसच्या उमेदवाराला पराभवाचं तोंड दाखवलं. हे उघड गुपित आहे. तालुक्यातली मतदारसंघातली सर्व जनता या गोष्टीला साक्षी आहे, जाणते आहे, कार्यकर्ता साक्षी आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता साक्षी आहे की त्यावेळेस रामविजय बुरुंगलेंचा जो काही पराभव झाला पाच हजार मतांनी काही मतांनी, त्याला कारण काँग्रेसचे नेते आहेत, नेते आहेत आणि त्याच्यात प्रामुख्यानं जो उल्लेख होतो तो कृष्णराव इंगळेंचाच होतो की कृष्णराव इंगळेंनी आपल्या समाजाला त्या वेळेस बुरुंगलेच्या सोबत जाऊ दिलं नाही, बुरुंगलेच्या बुरुंगलेच्या पंजात त्यांनी चालू दिला नाही. उलट आपल्याच मतदारसंघातील आपल्या तालुक्यातील विरोधी पक्षामध्ये उभा असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला त्यावेळेस त्यांनी आणि त्यांच्या समाजाने मदत केली असा त्यांच्यावर झणझणीत आरोप आजही लोक करत आहेत.
आणि त्यावेळेस बुरुंगलेंचा पराभव झाला. त्यानंतर पुन्हा एकदा, कारण जो पराभव झाला तो काही फार मोठ्या मताने झाला नव्हता तेव्हा, तो अल्पमताने झालेला पराभव पक्षाला असं वाटलं की आता त्यावेळेस असं जरी झालं तरी दुसऱ्या वेळेस रामविजय बुरुंगलेला आपण पुन्हा जर उमेदवारी दिली तर रामविजय बुरुंगले हे भक्कम उभे राहू शकतात आणि जे काही पाच सात हजार मतं कमी पडले ते भर करून निवडून येऊ शकतात, असा विश्वास पक्षाला, पक्षश्रेष्ठीला वाटला. आणि त्यामुळे पुन्हा दोन हजार चौदा माझ्या अंदा माहितीप्रमाणे त्यावेळेसही सुद्धा त्यांना उमेदवारी दिली बुरुंगलेंना. पण त्यावेळेस पहिल्यापेक्षाही जास्त विरोध काँग्रेसच्याच नेत्यांनी केला, काँग्रेसच्या नेत्यांनी केला आणि त्यावेळेस जवळपास तीस ते पस्तीस हजार मतांनी बुरुंगलेंचा पराभव झाला. म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराला बालेकिल्ला म्हणवला जाणारा हा काँग्रेसचा मतदारसंघ, ज्यामध्ये फक्त उमेदवार बदलला, उमेदवार बदलला, तुम्ही तुमच्या गुणानं तुमचा पराभव झाला. संजय कुटेच्या निवडणुकीमध्ये किंवा sanjay kute तुमचे विरोधक झाले त्यावेळेस शेख मजीद शेख हैदर यांनी हे मुस्लिम समाजाचे यांना वंचित बहुजन विभागाने उमेदवारी दिलेली होती, त्यामुळे मुस्लिम बहुल मतदार हा शेख मजीद यांच्याकडे वळला. पर्यायाने ते काँग्रेसचा मतदार हा मजीद यांच्याकडे वळल्यामुळे कृष्णराव इंगळेचा पराभव झाला. पण आपला पराभव आपल्याला मान्य करायचा नाही. मला जर उमेदवारी दिली तर मी येऊ शकतो आणि मला सोडून जर उमेदवारी दिली तर ते कसे काय येऊ शकतात, ते येणारच नाहीत. हे दोन्ही निवडणुकीमध्ये कृष्णराव आणि त्यांच्या त्यांच्या काँग्रेसने, कृष्णरावांची काँग्रेस यांनी काँग्रेसच्या नेत्यांना दाखवून दिलं आणि दोन्ही वेळा बुरुंगलेसारख्या एका पोरसौदा व्यक्तीला आपला पराभव पाहावा लागला. त्यानंतर त्यानंतर त्यांची कन्या स्वातीताई ह्या उभ्या राहिल्या, यांच्यासाठी त्यांनी उमेदवारी आणली, महत्त्वप्रयासाने उमेदवारी आणली. आता मंडळी जे पेरलं ते उगवते. सातत्यानं पहिल्या पाच वर्षात, दुसऱ्या पाच वर्षात तुम्ही जर कुणाला डंखच देत असले तर राजकारणामध्ये ते माफ होत नाही. ते काही साधू संत नाहीत की तुम्ही किती विंचवानी डंख दिला तरी ते संत जे होते ते त्याला पा पाणी पाजायचे किंवा त्याला त्या पाण्यातून बाहेर काढायचे प्रयत्न करते, पण तो विंचू चावायचा. आणि त्या विंचाला त्या बाजूच्या माणसाने म्हटलं की महाराज ह्या विंचू आहे, याला तुम्ही किती वेळा पाण्यातून बाहेर काढलं तरी हा तुम्हाला डंख करणार आहे. तेव्हा महाराजांनी सांगितलं की ते त्याचा धर्म जोपासतात असतात, मी माझा धर्म जोपासतो. तर असं संत कोणी नाही आहेत राजकारणात. त्यामुळे कृष्णरावांना सुद्धा आपल्या कन्येचा पराभव पाहावा लागला. आणि त्यामध्ये त्यावेळेस त्यांनी सांगितलं, त्यांना असं वाटलं की माझा मुलीचा पराभव हा बुरुंगलेमुळे झाला असेल, प्रसेनजीत पाटलांमुळे झाला असेल, त्यामुळे ते या दोघांनाही आपले कट्टर विरोधक समजायला लागले की ज्यामध्ये रामविजय बुरुंगले हे अजूनही त्या पक्षामध्ये आहेत. प्रेसेनजीत पाटील हे मध्यंतरी काँग्रेसमध्ये आले होते, पण त्यांच्या या अशा धोरणामुळे, कृष्णरावांच्या या धोरणामुळे त्यांना उमेदवारी दिली नाही, त्यांना त्यांच्या मुलींनाच उमेदवारी घेतली, त्यामुळे ते दुखावले. आणि मग त्यांनी तो काय जो काय चमत्कार दाखवायचा होता तो त्यावेळेस काँग्रेसच्या त्या स्वाती उमेद वाकेकरांना दाखवला. त्यामुळे या ठिकाणची काँग्रेस अशा परिस्थितीमध्ये थांबवल्या गेली. म्हणजे मी मुख्य मुद्द्यावर येतो की त्यावेळेस जेव्हा रामविजय बुरुंगलेसारख्या पोरसौदा आणि तरुण उमेदवाराला पक्षाने उमेदवारी दिली होती, त्यावेळेस रामविजय बुरुंगलेसारख्या अल्पसंख्याक समाजाच्या व्यक्तीला जर या मोठ्या समाजाने असलेल्या म्हणजे माळी समाज असतील किंवा कृष्णरावांच्या सोबत जो काही समाज तेव्हा होता किंवा कृष्णरावाचं मताधिक्य जे होतं किंवा कृष्णरावांचे जे मतदार होते, या सर्वांनी रामविजय बुरुंगलेसाठी जर प्रयत्न केले असते आणि रामविजय बुरुंगलेला जर पहिल्याच वेळेस जर आपण निवडून आणलं असतं तर रामविजय बुरुंगले हे एक लवचिक व्यक्तिमत्व होतं की ते आज रोजी तुमच्या मुलीला उमेदवारी भेटण्यासाठी सहज शक्य झालं असतं किंवा त्यांना पक्षाने जर म्हटलं असतं की रामभाऊ, रामविजय, तुम्ही तुमची उमेदवारी मागं घ्या, आता यावेळेस आपल्याला घाटाखाली एका महिलेला उमेदवारी द्यायची आहे, जिल्ह्यामध्ये पक्षाकडे कुठेच महिला नाही आणि इथं कृष्णरावाची सुकन्या स्वातीताई ह्या त्या योग्यतेच्या आहेत आणि त्यांना आपण उमेदवारी दिली, तर रामविजय बुरुंगलेनी हेच म्हटलं असतं की हरकत नाही. कारण या बाबतीत रामविजय बुरुंगलेंना मी अत्यंत जवळून ओळखतो. ते व्यक्ती एवढी करडी नाही, एवढी कपटी नाही, कुणाचाही घात करणाऱ्यापैकी नाही, एक सोजवळ व्यक्तिमत्व आहे, प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. पण काय सांगितलं गेलं की त्यांचे भावाचे दारूचे दुकान आहेत, त्यांचे अमुक व्यवसाय आहेत. मंडळी, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आहेत, याच्यापैकी जवळपास दीडशे आमदारांच्या भावांचे, नातलगांचे, वडिलांचे असे काही व्यवसाय आहेत की जे मी सांगू शकत नाही, की ज्या व्यवसायातून ते प्रचंड पैसा कमावतात आणि त्यावर मग ते त्यांच्या मुलांची, भावांची, बायकांची, पत्नींची उमेदवारी सिद्ध करतात आणि त्यांना विधानसभेमध्ये पोहोचवतात. पण इथं अल्पसंख्याक असणाऱ्या धनगर समाजाच्या रामविजय बुरुंगलेला थांबवताना हे सहज वारं पलटून उठल्या गेलं आणि त्याची हवा तयार केली गेली आणि रामविजय बुरु सा बुरुंगलेसारख्या एका व्यक्तीला त्यावेळेस दोन वेळा पराभवाला जावं लागलं. आणि जे उमेदीचं वय होतं रामविजय बुरुंगलेचं किंवा जी उमेद होती ते उमेद खच्ची करण्याचं काम या काँग्रेसमधल्या नेत्यांनी केलेलं आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
स्पष्ट आरोप आहे. त्यामुळे आता जे काही आपण उमेदवारी मागतोय आणि आपल्या मुलीला वीस एकवीस उमेदवार विरोध करतायत, एवढी मोठी संख्या आहे, याचा अर्थच हा आहे की सध्या स्वाती वाकेकर ह्या पक्षाच्या नेत्या जरी असल्या तरी त्या नेत्यांना, त्या नेतृत्वाला या पंधरा ते वीस व्यक्तींचा, ज्या अर्जदारांचा स्पष्ट विरोध आहे की त्यांना असंच म्हणायचं आहे की तुम्ही आमचा विचार करा, यांना विचार करू नका. पक्ष नेतृत्वसुद्धा हे जाणून आहे, माहीत आहे त्यांना, सर्व जाणून आहेत की पंधरा वर्षे वडिलांना उमेदवारी दिल्यानंतर वडिलांनी मतदारसंघामध्ये काय केलं, पक्ष कसा वाढवला, किती मोठा केला, संघटन कुठं ठेवलं, कुठपर्यंत नेलं, पराभवानंतर पक्षाकडे किती लक्ष दिलं, मध्यंतरी राजकीय संन्यासाची भूमिका घेतली आणि आपण आता काहीच करू शकत नाही. एक वेळा आपण पडलो, दुसऱ्यांदा कन्या पडली, तिसऱ्यांदा राष्ट्रवादीमध्ये खासदार केली, तेव्हा ती आपला आपण फार नुकसान करून बसलो. त्यामुळे आता राजकीय संन्यासच घ्यावा लागेल अशी भूमिका घेतल्यानंतर आत्ता आत्ता पुन्हा त्यांना आपल्या मुलीमध्ये आमदार दिसतोय. आणि हे लोकांना माहीत आहे की मग तुम्ही इतक्या वर्ष तुम्हीच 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 पंधरा वर्ष तुम्हाला पक्षाने दिले, विधानसभा पंधरा वर्ष तुम्हाला पाहायला मिळाली, त्यातून जे काही तुम्हाला समाजासाठी मतदारसंघासाठी करताल ते केलं. पण आता तरी तुम्हाला या वयात कुणाला तरी दिलं पाहिजे, कुणाला तरी दिलं पाहिजे. म्हणजे एक रामविजय बुरुंगले जो उमेदवार उमेदवार त्याला आपण गार करून टाकलं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे उभे असलेले वीस एकवीस उमेदवार हे तुमच्या मुलीला तुम्ही कशाही परिस्थितीमध्ये उमेदवारी जर आणली तर हे जे पेरलं आहे तेच उगवणार आहे. तुम्ही कोणाला मोठं करायचं काम केलं नाही कृष्णराव. काही लोकांना जे तुम्ही सांगता बोटावर मोजता येईल अशा लोकांना तुम्ही जे काही दिलं ते आज तुमच्याकडे जवळ आहेत का? किती लोक तुमच्याकडे आहेत? आज जी सगळी मंडळी कधी काळी काँग्रेसमध्ये होती ती जवळपास संपूर्ण त्या संपूर्ण म्हणजे जवळपास अस्सी पंच्याऐंशी टक्के भारतीय जनता पक्षाच्या आमदाराजवळ संजय कुटेंजवळ आम्हाला दिसते. नवल वाटते या लोकांचं की हे लोक कसे काय एवढे कट्टर लोक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यासोबत आहेत, का गेले? याचं आत्मपरीक्षण कधीतरी गेल्या पंधरा वर्षात किंवा आपल्या मुलीला भविष्यात आपल्याला उमेदवारी मागावी लागेल त्यासाठी काहीतरी आपण ठेवलं पाहिजे, हे तरी केलं का? नाही केलं. मंडळी, मला हे सर्व बोलताना काही लोकांना असं वाटते की मला कोणीतरी सुपारी दिली आहे काय, कृष्णराव इंगळे बाबतीत किंवा स्वातींच्या बाबतीत बोलायचं. मंडळी, मी कोणाची सुपारीच घेत नाही. मी सांगितलं आहे, मी खानदानी काँग्रेसी आहे. मला ती काँग्रेस अपेक्षित आहे जनभाऊ बोंद्रेंच्या वेळेची, दादा बायकरांच्या वेळेची.
पण आता तसं काही नाही. काल बोलताना माझ्या आधी एक दोन कार्यकर्ते बोलले, नेते बोलले, त्यांनी सांगितले की तुम्ही दोन तीन व्हिडिओमधून अगदी स्पष्ट भूमिका मांडता, आम्हाला आवडली. जसं मोबाईलचं फॉर्मेट मारावं लागतं म्हणे, म्हणजे मोबाईलमध्ये खूप डाटा झाला किंवा तो चालत नाही, हँग झाला किंवा फटकन काम आपला फोन लागत नाही किंवा ते काय प्रॉब्लेम येतात ते, तर त्यावेळेस त्याचा फॉर्मेट मारावं लागते म्हणे, मी तो फ्रेश करावं लागते. तसं बुलढाणा जिल्ह्याची काँग्रेस काँग्रेस कमिटी हिचं फॉर्मेट मारावं लागते म्हणे. त्याचं नाव नाही सांगणार मी, जर एक मोठा नेता आहे की हे फॉर्मेट मारण्याची गरज आलेली आहे. आणि पक्ष नेतृत्वानं याचं फॉर्मेट जर मारलं नाही तर तो मोबाईल जसा हँग होते तशी इथली काँग्रेस म्हणजे जिल्ह्याची काँग्रेस हँग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्णतः जिल्ह्यामध्ये ज्या एक दोन बोटावर मोजणाऱ्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार आहे तोही कसा आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. राजेश शेकडे हे उमेदवार जे आहेत नांदुऱ्याचे, हे मुळात भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते आहेत. नगराध्यक्षाची कारकीर्द असेल किंवा त्यांचा संपर्क असेल किंवा त्यांचं जे पूर्वास जन्मित हे असेल, पूर्व आयुष्य जे आहे पूर्वार्ध, तो भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहे. पण भारतीय जनता पक्षातल्याच व्यक्तीला उभं करून तेथील काँग्रेसवाल्यांनी एक चांगला विषय घडवून आणला की लोहा लोहेकू काटता. चैनसुख संचेतीला जर थांबवायचं असेल आपल्याला तर त्यांनी पक्षाकडे गळ घातली. काँग्रेसजवळ व्यक्ती नव्हती, मग भारतीय जनता पक्षाचे असलेला राजेश शेकडे यासारखा व्यक्ती याच्याबद्दल काँग्रेस नेतृत्वाने गळ घातली आणि तुम्ही यांना उमेदवारी द्या, आम्ही निवडून आणतो, ही हमी तिथल्या नेत्यांनी घेतली, आम्ही निवडून आणतो. आणि पक्षाला असं वाटलं की अरे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कार्यकर्ता याला आपण उमेदवारी कसं, पण त्यांनी हमी घेतली होती की तुम्ही पंजा यांना सिम्बॉल द्या, आम्ही निवडून आणतो आणि पंजाचा उमेदवार तुम्हाला करतो. त्यामुळे काँग्रेसनं कमीत कमी तेवढं नाक ठेवलेलं आहे जिल्ह्यामध्ये. इथे सुद्धा अशीच परिस्थिती आहे मंडळी की सर्वांनी जर म्हटलं ती वीस एकवीस उमेदवारांनी की तुम्ही अमुक व्यक्ती वगळून बैठक घ्या, बसा आणि त्यामध्ये एक व्यक्ती ठरवा, आणि स्वाती वाकेकरांनी स्वतःहून किंवा कुशलराव स्वतःहून म्हणायला पाहिजे की आम्ही यशस्वी माघार घेतो आणि याला उमेदवारी देतो आणि त्यासाठी तन मन धनानं मदत करतो. इथला पक्ष वाचवायचं काम असेल तर ती कृष्णरावांनी वाचवला पाहिजे की जो त्यांनी संपवलेला आहे. जेवढा होता तेवढा पक्ष तरी कृष्णरावांनी इथं आणून ठेवावा आणि नंतर राजकीय संन्यास काय जे काही त्यांना घ्यायचं ते त्यांनी घ्यावं. तुमच्या वेळेस तुम्हाला पक्ष महत्त्वाचा वाटला, इतरांच्या वेळेस नाही. तुमच्या वेळेस तुम्हाला जात महत्त्वाची वाटली, इतरांच्या वेळेस तुमची जात कामात नाही दुसऱ्याच्या.
कारण तुम्ही काय करताय हे काँग्रेसचा प्रत्येक मतदार ओळखून आहे. तुम्ही कशा खेळी करता हे सर्वांना माहीत आहे. आज तुम्ही कोणती खेळी खेळताय हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. तुम्ही कुठं कुठं जाऊन आले उमेदवारासाठी हे सर्वांना माहीत आहे. पण तुम्ही पहिल्यापासूनच जर त्यावेळेस रामविजय बुरुंगले सारखं रोप लावलं असतं तर त्याचा झाड झालं असतं, त्या झाडाखालची सावली झाली असती आणि त्यामध्ये काँग्रेस पक्ष मतदारसंघामध्ये जिवंत राहिला असता. पण त्यावेळेस तुमचा पराभव आणि त्यानंतर मिळालेली उमेदवारी जे तुम्हाला किंवा तुमच्या परिवारात मिळाली नसल्यामुळे मग मी कोणाला ठेवणार नाही अशा पद्धतीनं तुम्ही जो डाव खेळला त्यामुळे या मतदारसंघातली काँग्रेस ही फक्त नाही फक्त तुमच्यामुळे संपलेली आहे किंवा तुमच्यावर सध्या नाराज आहे, याचा आत्मपरीक्षण या काँग्रेसच्या नेत्यांनी करावं असं मला वाटतंय. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.